नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण फिटिंगविषयी काही महत्त्वाच्या सिक्रेट टिप्स आहेत त्या जाणून घेणार आहोत, जेणेकरून तुमचं जे ब्लाऊज आहे ते कधीच बिघडणार नाही. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भरपूर काही तुम्हाला महत्त्वाची माहिती सांगणार आहे ब्लाऊजविषयी, तर तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. तर या इथे मी फ्रंट पार्ट तयार केलेले आहे आणि बॅक पार्टसुद्धा या इथे मी तयार करून शोल्डर जोडून घेतलेत आणि पायपिंगसुद्धा मी या इथे करून घेतलेली आहे. तर या ब्लाऊजचा हा बॅक पार्ट आहे, पहा वर्कवाला ब्लाऊज होता, पहिलंच रेडीमेड वर्क होतं, तर मी त्याच्यानुसारच या इथे बॅक पार्टचा गळा तयार करून घेतलेला आहे. तर आता आपण फिटिंग करताना पहा या गोष्टी सर्व लक्षात ठेवल्या की तुमचं जे फिटिंग आहे ते एकसारखं येईल, म्हणजे सरळ रेषेत येईल आणि फिनिशिंगसुद्धा एकदम छान असं येईल ब्लाऊजला. तर या इथे बॅक पार्टचा अशा पद्धतीने मध्य करून इथे पहा मी एक रेष ड्रॉ करून घेतलेली आहे, जेणेकरून तुम्हाला समजावं फिटिंग कसं करायचं आहे. तर बॅक पार्टचा सेंटर केल्यानंतर फ्रंट पार्टचा पहा एक भाग या पद्धतीने घ्यायचा. आता या इथे ही जी पट्टी आहे ती लूक पट्टी आहे हे लक्षात घ्या. लूक पट्टी आपल्याला मार्जिनमध्ये पकडायची नाही, लूक पट्टी सोडून आपण या इथे पहा हा पार्ट ठेवायचा आहे फ्रंट पार्ट बॅक पार्टवरती. तर या इथे मी अशा पद्धतीने ठेवून घेतला आणि जे काही एक्स्ट्रा असेल ते पहा मी या इथे मार्किंग करून घेतलं. हे नंतर आपण कट करून काढायचं आहे. आता आपण हे जे दोन्ही पार्ट आहेत ते कमी जास्त आहेत का हे आधी पाहून घेऊया. तर इथे या पद्धतीने एकावरती एक पार्ट ठेवून घ्यायचे आणि पहा चेक करायचं आहे पार्ट वर खाली आहेत का, तर झाले तर जो पार्ट एक्स्ट्रा आहे तो आपल्याला कट करून काढायचा आहे. दुसरा भाग घेतला मी हुक पट्टीचा, तर तो पहा मी असा बरोबर मध्यरेषेवरती ठेवून घेतला. हुक पट्टी आपली आतमध्ये दुमडलेली असते, तर पहा या साईडला सुद्धा एवढं आपलं शिल्लक राहिलेलं आहे फ्रंट पार्टचं. तर दोन्ही बाजूचं आपण हे कसं कट करायचं आहे हे पाहणार आहे. तर आता हा पार्टसुद्धा मी या इथे असा पहा ठेवला आणि चेक करून घेतलं दोन्ही पार्ट बरोबर आहेत का. तर आता हे पार्ट जे आहेत ते आता आपले परफेक्ट आहेत. हे सर्वात पहिल्यांदा आपल्याला चेक करायचं आहे. तर कसं चेक करायचं हे आता आपण पाहिलं. आता स्लीव चेक करायची आहे. ब्लाऊजचं चेक करून झाल्यानंतर जे काही एक्स्ट्रा असेल ते कट केल्यानंतर स्लीव्ज आपल्याला चेक करायची असते. आता पहा कशी चेक करायची.
तर यावरती पहा ही डिझाईन आहे, तर मी ती डिझाईननुसार आपली ही बाही कट केलेली आहे. आता ही जी बाही आहे ते साईडचा जो पार्ट आहे आपण या पद्धतीने ठेवायचा आणि कमी जास्त आहे का ते पाहायचं. तर इथे कमी जास्त नाही आहे आणि जो फ्रंट पार्ट आहे त्याच्यावरती मी अशी फुली मारून घेतली, जेणेकरून आपली बाही जोडताना पुढचा भाग पाठीमागे आणि पाठीमागचा भाग पुढे होऊ नये. तर इथेही तुमचं जर काही एक्स्ट्रा म्हणजे कमी जास्त काही भाग असेल तर तो तुम्ही कट करून काढायचा आहे. आता आपण बाही जोडून घेऊया. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला उंची चेक करायची असते. तर साडेसात उंची हवी आहे, तर इथे मी पहा असं साडेसातवर मार्किंग केलं आणि वरती जे अर्धा इंच आहे ते आपलं शिलाई मार्जिन आहे. आता यासुद्धा बाजूला आपण या पद्धतीने मार्किंग करून घेऊया. साडेसातवरती मार्किंग करून घ्यायचं. याने काय होतं, तुमची जी बाही आहे ती एक छोटी आणि एक मोठी अशी होत नाही. काही काही पहा ब्लाऊजमध्ये असा प्रॉब्लेम येतो, एक बाही मोठी होते आणि एक बाही छोटी होते, तर ते होऊ नये म्हणून आपण या पद्धतीने करायचं आहे. आता हे चेक करून झाल्यानंतर आपल्याला बाही जी आहे ती जोडायची असते. तर त्याआधी या इथे हे चेक करायचं आहे, जो तुमचा घेर आहे मुंड्याचा तो व्यवस्थित आहे का. जर व्यवस्थित नसेल तर तिथे तुम्ही अशा पद्धतीने कट करून काढायचं आहे. कट करून काढल्यानंतर आपल्याला बाही चेक करायची आहे. तर बाही चेक करताना पहा ओढायची नाही, या पद्धतीने अलगद अलगद ब्लाऊजवरती ठेवत ठेवत आपल्याला ही बाही चेक करायची आहे. जर काही बाही एक्स्ट्रा असेल तर ती काय करायची, दोन्ही साईडने आपल्याला तेवढीच एक्स्ट्रा सोडून स्टिच करायची आहे. तर इथे पहा एवढी बाही आपली एक्स्ट्रा झालेली आहे. तर आता दुमडल्यानंतर किती बाही आपली एक्स्ट्रा होणार दोन्ही साईडला, तर पहा अर्धा इंच, अर्धा अर्धा इंच मी दोन्ही साईडला बाही एक्स्ट्रा सोडून मी बाही या इथे लावणार आहे. तर पहा दोन्ही साईडला ही आपली समान बाही राहिली पाहिजे. या पद्धतीने आपल्याला या इथे बाही जोडायची असते. एकीकडे कमी आणि एकीकडे जास्त किंवा एकीकडेच आपल्याला कट करायची नाही. आणि जोडताना सुद्धा पहा बाही ओढायची नाही किंवा ब्लाऊजचा जो भाग आहे तो ओढायचा नाही. आता या इथे जे एक्स्ट्रा होतं ते मी पुढे ठेवलं आणि या इथे मी बाही जोडत येत आहे. आता या इथे जे शोल्डर जॉईन केलेले असतात ते पहा नेहमी आपल्याला बॅक पार्टच्या साईडला शोल्डर आतमधून जे मार्जिन आहे शोल्डरचं ते ढकलायचं असतं. तर इथे मी या पद्धतीने बाही जोडून घेणार आहे. तर इथे तुम्हाला दिसतच असेल मी कुठेही बाही ओढत नाही आणि दोन्ही साईडला आपली जी बाही आहे ती बरोबर राहिलेली आहे. दोन्ही साईडून आपण तेवढीच कट करून काढणार आहे.
आता या इथे आपण लगेचच डबल शिलाई देऊन घेऊया. आता ही जी दोन्ही साईडला एक्स्ट्रा आहे थोडी थोडी ते आपण कट करून काढूया. तर पहा या पद्धतीने एक्स्ट्रा थोडीशीच झालेली आहे तर ती आपण कट करून काढली आणि ही डिझाईनसुद्धा पहा आपली बरोबर सेंटरला आलेली आहे. आता याच पद्धतीने मी दुसरी बाही लावून घेणार आहे. आता या इथे दोन्ही बाही आपल्या जॉईन झालेल्या आहेत. तर आता पहा आपण जसं मगाशी मार्किंग केलं होतं त्यावरतीच इथे आपण इथे शिलाई देऊन घ्यायची आहे. म्हणजे फर फ्रंट पार्टचा जो एक्स्ट्रा पार्ट राहिलेला आहे तो आपण या इथे अशा पद्धतीने कट करून काढायचा आहे. कट करायच्या आधी आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. तर इथे पहा आपण सर्व पार्ट चेक केल्यामुळे जे बाहीचे जोड आहेत ते बरोबर एकमेकावरती आलेले आहेत, कुठेही वरखाली होत नाही. जर तुम्ही या टिप्स फॉलो केल्या बारीक सारीक तर तुमचं फिटिंग जे आहे ते पहा एकदम समोरासमोर जोड येणार, फिटिंग सरळ रेषेत येणार आहे. आता इथेही मी याच पद्धतीने शिलाई देऊन घेते. हा जो ब्लाऊज आहे आपला तो सदतीस साईजचा आहे आणि कटिंग करताना मी अडतीस साईजचं कटिंग केलेलं होतं, तर आपण सदतीसवरती फिटिंग टाकणार आहे. आता या इथे जे काही एक्स्ट्रा आहे ते मी कट करून काढलं. पहा इथे हे जे काही कपडा आहे तो ठेवायचा नाही, नाहीतर फिनिशिंग बिघडतं. आता आपण ब्लाऊज उलटा करून घेऊया पहा. आणि या इथे तुम्ही पहा जी शिलाई आहे ती समोरासमोर आपली आलेली आहे. जर तुम्ही फिटिंग करताना या सर्व टिप्स ज्या फॉलो केल्या तर पहा नक्की तुमचं फिटिंग आणि फिनिशिंग एकदम छान असं येणार आहे. आता या इथे एकदम कडेला अशी एक टिप देऊन घेऊया आणि याच पद्धतीने आपण दुसऱ्या बाजूला सुद्धा एक टिप देऊन घ्यायची आहे. तर दुसरी बाजू पहा आपण याच पद्धतीने तयार करून घेऊ. तर आपल्या ज्या नवीन शिकणाऱ्या मैत्रिणी आहेत त्यांनासुद्धा सहज समजेल या पद्धतीने मी तुम्हाला या इथे फिटिंग दाखवलेलं आहे. आणि जर तुम्हाला पेपर पॅटर्न हवे असतील तर तुम्ही नक्की मला कमेंट करा, मी तुम्हाला पेपर पॅटर्न देणार आहे. आता आपण फिटिंगचं मार्किंग टाकूया. तर पहा इथून सव्वा नऊ इंचावरती मार्किंग केलं, ही हुक पट्टी आहे. तर पहा मी सव्वा नऊवरती मार्किंग केलं. आता दंड आहे पावणे सहा, पावणे सहा इंचावरती मार्किंग केलं. दुसऱ्या बाजूला सुद्धा दंडावरती पावणे सहा इंच मी मार्किंग करून घेतलं.
आणि इथे लूकपट्टी पहा इथे आहे, तर ते मी मार्किंग करून घेतलं आणि तिथून पुढे आपल्याला सव्वा नऊचं मार्किंग टाकायचं आहे. आता कंबर जी आहे ती मी पूर्ण गोल राऊंडमध्ये मोजून घेणार आहे. पहा मी नेहमी त्याच पद्धतीने मोजते. तुम्हाला जर डायरेक्ट चौथा भाग टाकायचा असेल तरीसुद्धा तुम्ही टाकू शकता, पण कधी कधी एखादा भाग कमी अथवा जास्त होतो, त्यामुळे आपण या पद्धतीने गोल राऊंडमध्येच कंबर मोजून आपण मार्किंग टाकायचं आहे. आता इथे जे काही राहिलेलं आहे त्याचा चौथा भाग करून मी या इथे मार्किंग केलेलं आहे. दीडला एक पॉईंट कमी असं आपलं एक्स्ट्रा राहिलेलं आहे, तर ते आपण या इथे पहा. आता हे जे फिटिंगचं जे पॉईंट टाकलेले आहे ते आपण अशा पद्धतीने जोडून घ्यायचे आहेत. तर या इथे पहा फिटिंगची जी लाईन आहे ती एकदम सरळ आलेली आहे, कुठेही काहीही प्रॉब्लेम येणार नाहीये. तर या बाजूला सुद्धा पहा आपली फिटिंगची जी लाईन आहे ती एकदम सरळ आलेली आहे. तर पहा आता यावरती आपण फिटिंग करून घेऊया. कटिंग करताना सुद्धा तुम्ही एकदम काळजीपूर्वक असं जर कटिंग केलं, सर्व गोष्टी लक्षात घेऊन जर कटिंग केलं तर पहा फिटिंग करताना काहीच प्रॉब्लेम येत नाही. आणि जेवढं कटिंग महत्त्वाचं असतं त्याचबरोबर स्टिचिंगसुद्धा, म्हणजे ब्लाऊज परफेक्ट शिवणंसुद्धा महत्त्वाचं असतं. जरी कटिंग आपलं बरोबर आलं तरी शिवताना आपण सारखे कपडा कट करत राहिलो, कुठेतरी काहीतरी जास्त शिलाई मार्जिन घेतलं तरीसुद्धा या इथे ब्लाऊजमध्ये प्रॉब्लेम येतो. त्यामुळे जे आपण अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतो तेवढंच मार्जिन घेत घेतच आपण या इथे ब्लाऊज स्टिच केला तर काहीही प्रॉब्लेम येत नाही. पहा एका बाजूला मी आता फिटिंगची लाईन जी शिलाई आहे ती मारून घेतली. आता दुसऱ्या बाजूला सुद्धा मी पहा या इथे फिटिंग जे आहे ते करून घेत आहे आणि आतमध्ये मी जवळपास तीन ते चार शिलाई देऊन घेणार आहे, जेणेकरून नंतर जर कस्टमरला त्या शिलाई खोलायला लागली तर शिलाई आपल्या भरपूर शिल्लक असाव्यात. तर या पद्धतीने इथे मी दोन्ही साईडला पहा शिलाई दिलेली आहे आणि एकदम परफेक्ट असं आपलं फिनिशिंग सहित ब्लाऊज तयार झालेलं आहे. आता या इथे पहा आपले जे जॉईंट आहेत बाहीचे ते अगदी समोरासमोर आलेले आहेत. या इथे सर सर्व ब्लाऊजच पहा एकदम परफेक्ट असं आपलं झालेलं आहे. कटोरीचे आकार पहा एकदम छान असे तयार झालेले आहेत. या पद्धतीने तुम्हीही ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.